Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. संक्रांतीनिमित्त प्रत्येकाच्या घरात बाजरीचं पीठ अजूनही असेलच. तर मी इथं बाजरीचं पीठ घेतलं आहे, 2 वाट्या पीठ घेतलं आहे. त्यामध्ये जवळपास 1.25 वाटी बारीक रवा घातला आहे आणि 1 वाटी दही घातला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. त्यानंतर मी यामध्ये 1 वाटी पाणी घातलं आहे. या पिठामध्ये ज्या गुठळ्या झाल्या आहेत त्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आणि हळूहळू पाणी घालून हे सारण तयार करून घ्यायचं. परत मी अर्धी वाटी पाणी घातलं आहे, जेणेकरून आपला रवा छान फुगून जाईल. मिक्स करून घेत आहे व्यवस्थित. पूर्ण मिक्स करून झाला आहे. झाकण ठेवून दिलं मी, एक अर्धा तास झाकून ठेवला. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं, 3-4 मिरच्या आणि आलं किसून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर एक गाजर किसून घेतला आहे, 2 कांदे कट केले आहे आणि थोडीशी कांद्याची पात घेतली आहे. तुम्ही पाहिजे त्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून बारीक कट केलेली कोथिंबीर पण घातली मी आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे पेस्ट तयार केली होती ती घातली. थोडीशी चटणीसाठी शिल्लक राहू दिली. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. संडे स्पेशल रेसिपी आहे, सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे संडेला काहीतरी स्पेशल बनवावं असं सर्वांची इच्छा असते. त्यानंतर मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे घातले, कोथिंबीर घातली आणि अशी ग्रीन चटणी करून घेतली. हे बघा, मस्त अशी चटणी तयार झाली आहे. काढून घेतली वाटीमध्ये. आपल्याला या चटणीला आता तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी कढई पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले आहे आणि थोडीसे कढीपत्ता घालत आहे. मस्त फोडणी तयार झाली. आपण ही फोडणी या चटणीवर वरून घालायची आणि मीठ आणि थोडीशी साखर टाकली होती, अगदी 2-4 दाणे चवीपुरते. मिक्स करून घ्यायचं. चटणी तयार झाली आहे. अशा प्रकारची चटणी पराठ्याबरोबर किंवा इडलीबरोबरही करू शकता. त्यानंतर मी या बॅटरमध्ये तिखट घातलं, हळद घातली आणि मीठ घातलं. व्यवस्थित मिक्स करून घेतलं सर्व.
त्यानंतर रवा फुलून झाला होता. त्यानंतर मी यामध्ये इनोचं पॅकेट घातलं आहे. अर्धा सॅशे इनोचं पॅकेट घातलं आहे, म्हणजे आपण जो पदार्थ करत आहे तो खूप छान क्रिस्पी तयार होतो. आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी तवा ठेवला, तवा गरम झाला होता, त्यावर तेल घातलं. आणि तयार केलेलं सारण आपण याच्यावर घालून, तव्यावर घालून मस्तपैकी असे क्रिस्पी असे डोसे तयार करून घेऊया. तुम्ही या सारणाचे आप्पेसुद्धा बनवू शकता, ते पण खूप छान होतात. आणि रेग्युलर जे डोसे खातो आपण त्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी खाल्ल्याची फिलिंग येते. दरवेळेस तांदूळाचे किंवा डाळीचे डोसे खाण्यापेक्षा एखाद्या वेळेस अशा प्रकारचे डोसे बनवून बघा, खूप छान टेस्टी होतात. एक वेळेस नाश्त्याला एक वेगळा पदार्थ खाल्ल्याचं वाटतं आपल्याला. त्यानंतर मी हा डोसा व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतला, दोन्ही बाजूनी तेल लावून भाजून घेतला आहे. डोसा भाजून झाला, त्यानंतर मी याला एक चमच्याभर तूप लावून घेतला आहे वरून. मस्त असा खमंग आणि क्रिस्पी डोसा तयार झाला आहे. दोन्ही बाजूनी तूप लावून घेतलं मी आणि छान भाजून घेतला आहे. डोसा तयार झाला होता. नंतर मी दुसरा डोसा तयार करून घेतला परत एक, त्याला पण तूप लावून भाजून घेतलं. डोसा तयार झाला आहे. आपण आता प्लेटिंग करून घेऊया. त्यासाठी मी इथं प्लेटमध्ये डोसा ठेवला आहे, 2 डोसे ठेवून घेतले. त्यानंतर आपली ग्रीन चटणी जी तयार करून घेतली होती ती ठेवली. त्यानंतर मी इथं जे लिंबाचं लोणचं तयार केलं होतं ते प्लेटमध्ये ठेवत आहे. हे लोणचं खूप छान लागतं, टेस्टी लागतं आणि शिवाय अजूनही ते खराब झालेलं नाही आहे, मस्त टिकणार आहे आणि या डोस्याबरोबर ते खूप छान अप्रतिम लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट करा. व्हिडिओ कुठून बघताय मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. परत आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.